माऊ आली का शाळेतून?
आत्ताच आली मी, आत्ता शाळेतून आलीये. चला बघू आता आराध्य काय करतोय.
आराध्य काय करतोय रे?
आराध्य आज लवकर आला होता म्हणून तो कम्प्युटर पाहत बसलाय.
नाही रे.
चला इथे मम्मी स्वयंपाक करते, आपण बघू. बॅग काढून ठेवते मी पहिले. काय बनवते मम्मी आज?
मी बनवते मसाल्याची वांग्याची भाजी, मसाला बटाटा. तुम्हाला काय काय टाकलं?
काय काय टाकते मग तू त्याच्यात?
मी त्याच्यात खोबरं भाजलंय, कांदा भाजला, कोथिंबीर, जिरं टाकलंय आणि हा मसाला वाटून घेते. त्याच्यामध्ये थोडी डाळ पण टाकते. डाळ याच्याने मग घट्ट येते भाजी,
अच्छा,
चवीला पण चांगली लागते. कोथिंबीर.
ते वांग का बरं गेलं? मला नाही आवडत वांग मम्मी पण.
तुमच्यासाठी भेंडी पण केली माऊ, ही बघ इथे. भात पण करते अजून, मसाल्याची वांग्याची भाजी आणि भात करते. रस्सा भात खाणार ना मग तू?
ठीक आहे.
वांग्याची भाजी पण छान लागते खायला. भाजी खाऊन बघितली तर कळते ना कशी लागते ती.
आराध्याला काय केलं जेवायला?
आराध्याला भेंडी केली.
आराध्य जेवला का तू? टिंगू कधी होईल भाजी?
आराध्याला भाजीला पंधरा मिनिटं लागतील अजून. वांगे मी मीठ टाकून शिजायला टाकले. आता ते ते छान शिजून झाले का मसाला परतून नुसते मीठ टाकून वांगे छान शिजतात.
चांगली कर भाजी,
हो हो, चांगलीच करते.
फुल पान नको करू. लवकर कर, मला भूक लागली. टिंगूला भूक लागली. माऊ तुला जेवायचं आहे का?
थांबा आता हे हात पाय धुते शाळेतून आलं.
टिंगू तुला जेवायचं आहे का? जेवायचं आहे तुला? घे जेवण चल.
कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि जिरं असं छान बारीक वाटून घेतलंय. कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाकायचा.
वांगे छान परतले, हे शिजले. त्याच्यामध्ये आता मी हे बाहेर काढून घेते आणि मसाला परतून घेते. त्याच्यामध्ये त्या तेलात मसाला परतून घेते. मसाला परतला की त्यात वांगे टाकून छान भाजी तयार होते. आता झाली वांग्याची भाजी तयार.